दिवाळी स्पेशल चटपट खमंग कुरकुरीत असा मुरमुऱ्यांचा चिवडा आजच्या रेसिपीमध्ये बघूया. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगदी झटपट तयार होणारा सोप्या पद्धतीचा हा मुरमुरा चिवडा याची रेसिपी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण वजनाने एक किलो इतके मुरमुरे घेतलेले आहे. मुरमुरे मी येथे पॅकिंगचे वापरलेले आहे म्हणून यांना न मोजता अर्धा अर्धा किलोचे दोन असे पॅक म्हणजेच एक किलो इतके मुरमुरे चिवड्यासाठी वापरणार आहे. मुरमुरे वापरण्यापूर्वी ते आपण या चाळणीने चाळून घेऊया. चाळणीने मुरमुरे चाळून घेतले की त्यातील काही घाण असेल, धूळ असेल तर ती खाली निघून जाते. येथे आपण पॅकिंगचे मुरमुरे वापरलेले आहे म्हणून ते सादळलेले किंवा ओलसर नाहीये. दोन हातांमध्ये मुरमुरे घेतले आणि ते चुरा करून बघितले की त्यांचा अगदी सहज चुरा होतो, याचा अर्थ कडक असे हे मुरमुरे आहे. जर मुरमुरे सादळलेले असतील किंवा नरम असतील तर ते हलकेसे मंद गॅसवर कढईमध्ये परतून घ्यायचे आहे, म्हणजे मुरमुरे खायला चविष्ट लागतात. मुरमुरे कडक आहे का हे बघण्यासाठी आता जसं मी तुम्हाला दाखवलं तसं दोन हातांमध्ये घेऊन त्यांना कुस्करून बघायचं आहे. संपूर्ण एकच्या एक किलो मुरमुरे आपण या चाळणीने चाळून घेतलेले आहे. यात काही साळींचं प्रमाण असेल, धूळ असेल, बारीक काही घाण असेल तर ती खाली निघून जाईल आणि चिवडा खाताना तो कचर कचर लागणार नाही. म्हणून संपूर्ण जे मुरमुरे आहे आपण ते चाळून घेतलेली आहे. येथे बघू शकता संपूर्ण मुरमुरे चाळून झाले की त्यात अगदी बारीक अशी ही घाण खाली निघून गेलेली आहे. चिवडा बनवण्यासाठी आपण एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यात चाळून घेतलेली मुरमुरे घातले आहे. चिवडा मिक्स करताना तो साईडला पडतो म्हणून येथे मोठ्या आकाराचं चिवडा व्यवस्थित मिक्स करता येईल या पद्धतीने भांडं वापरायचं आहे. चिवड्यामध्ये आता आपण येथे जे साहित्य लागणार आहे ते बघूया. पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्राम इतके शेंगदाणे घेतले आहे. शंभर ग्राम डाळवं घेतलं आहे. पन्नास ग्राम काजूचे काप घेतलेले आहे. लसणाच्या ज्या पाकळ्या आहे त्या सोलून मोकळ्या करून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या आहे त्या स्वच्छ धुवून त्यांना मधोमध असे कट करून घेतलेले आहे. आणि पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्राम इतकं खोबरं घेऊन त्याच्या या पद्धतीने बारीक कापा तयार करून घेतलेले आहे. येथे हे साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी अधिक करू शकतात. संपूर्ण साहित्य तळून घेण्यासाठी एक मोठी कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल घातलं आहे आणि तेल गरम झाल्यावर यामध्ये लहान चमच्याने एक चमचा मीठ घातला आहे. मीठ घालण्याचं कारण हेच की चिवडा तळताना जेव्हा आपण गरम तेलामध्ये मीठ घालतो तेव्हा हा चिवडा तळताना तो तेलकट होत नाही, जास्त तेल पीत नाही, शिवाय चव देखील खूपच छान अशी लागते. कोमटपेक्षा हलकंसं गरम तेल झाल्यानंतर ही शेंगदाणे यामध्ये तळून घेतलेली आहे. शेंगदाणे तळताना ती फुटतात आणि तेल उडू शकतो, म्हणून लांब हात ठेवून ही शेंगदाणे खमंग हलकासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तेलाचं तापमान जास्त कडकडीत न ठेवता मध्यम आचेवर ही शेंगदाणे तळून घेतली की ती आतपर्यंत छान तळली जातात आणि खरपूस अशी कुडकुडीत तयार होतात. शेंगदाणे तळून झालेली आहे. साईडला मी एक भांडं घेतलं आहे आणि ज्या चाळणीने आपण मुरमुरे चाळून घेतले होते त्याच चाळणीवर ही तळून घेतलेली शेंगदाणे ठेवलेली आहे. म्हणजे शेंगदाण्यांमधील किंवा इतर साहित्य जे आपण तळून घेणार आहे त्यात जर जास्तीचं तेल असेल तर ते चाळणीमधनं खाली पडेल. डाळवं देखील आपण तळून घेतलेलं आहे. डाळवं तळताना ते दोन ते अडीच मिनिटंच तळून घ्यायचे आहे. तेलाचं तापमान मध्यम गॅसवर कोमटपेक्षा गरम असं ठेवून ही डाळवं तळून घेतलेली आहे. डाळवं जर कडकडीत तेलामध्ये तळली तर ती लाल होतील आणि कडक होतील, खायला चांगली लागणार नाही. म्हणून हलकासा रंग बदलेपर्यंत दोन ते अडीच मिनिटं लागतील. या पद्धतीने ही डाळवं तळून घेतलेली आहे. डाळवं जर जास्त असेल तर येथे तुम्ही थोडा अधिक वेळ घेऊन ती तळून घ्यायची आहे. येथे बघू शकता रंग मुळीच न बदलता हलकासा ते तळून साईडला काढून घेतला आहे. आता याच कढईमध्ये तेलात आपण खोबऱ्याची जी काप आहे ती देखील तळून घेऊया. खोबऱ्याची काप तळताना गॅस मंद ठेवायचा आहे. हलकासा लालसर रंग येईपर्यंत हलक्या हाताने उलटपालट करून ही काप तळून घ्यायची आहे. तेलाचं तापमान जर जास्त गरम असेल तर ही काप लगेचच लाल होतात आणि यांचा थोडा जळालेला असा स्वाद चिवड्यामध्ये येतो. म्हणून तेल कोमट आहे तेव्हाच आपण ही हलकासा रंग येईपर्यंत खमंग अशी तळून घेतलेली आहे. तळून घेतलेली खोबऱ्याची काप देखील आपण चाळणीमध्ये साईडला काढून घेऊया. यानंतर या तेलामध्ये आता आपण काजूचे अर्धे अर्धे काप करून घेतलेले आहे ते देखील तळून घेणार आहोत. ते तळताना या पद्धतीने तळून घ्यायचे आहे की त्यांचा रंग बदलणार नाही. हलकासा गुलाबी, फिकट गुलाबी रंग येईपर्यंत हे तळून घेतले आहे. या पद्धतीने काजू तळून घेतले की ते खाता खाताना छान कुडकुडीत असे लागतात.
काजू देखील तळून झालेले आहे, ते आता आपण साईडला काढून घेऊया. संपूर्ण साहित्य तळून झालं की ते आता साईडला ठेवूया आणि हे तेल गरम आहे तोपर्यंतच यामध्ये आता आपण लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या देखील तळून घेऊया. लसणाच्या पाकळ्या तळताना तेलाचं तापमान कडकडीत असं ठेवायचं आहे, म्हणून येथे गॅस वाढवायचा आहे. आणि या पद्धतीने खमंग लालसर रंग येईपर्यंत या लसणाच्या पाकळ्या तळून घ्यायच्या आहे. लसणाच्या पाकळ्या तळायला वेळ लागतो म्हणून सर्वात शेवटी आणि कडकडीत तेलात त्या तळून घ्यायच्या आहे. पुन्हा तेलाचं तापमान जास्त असताना काप का टाकून घेतलेल्या ह्या हिरव्या मिरच्या आहे त्या देखील तळून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्या घातल्यामुळे ह्या चिवड्याला छान अशी टेस्ट येते. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही या हिरव्या मिरच्या नाही टाकल्या तरी चालेल किंवा मग याऐवजी जी ढोबळी मिरची येते तिचा देखील तुम्ही वापर करू शकता. या मिरचीमुळे चिवड्या चिवड्याला छान अशी टेस्ट येते, म्हणून मी येथे या ला तिखट हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. त्या देखील आता आपण साईडला काढून घेतलेलं आहे. चिवड्यामध्ये लागणारं सर्व साहित्य तळून झालेलं आहे आणि जे तेल आपण चिवड्यासाठी वापरलेलं होतं त्यातच हा मसाला परतून घेऊया. मसाल्यामध्ये मीठ, हळद, आमचूर पावडर, लाल तिखट आणि थोडेसे जिरे यांचा आपण वापर करणार आहे. एक ते दीड चमचा इतके जिरे घेतले आहे. आणि ज्या कढईमध्ये आपण चिवड्याचं साहित्य तळलं होतं त्यातील जे कडकडीत तेल आहे तेच यामध्ये टाकलेलं आहे. तेल गरम आहे म्हणून जिरे छान फुलून आलेले आहे. या पद्धतीने तुम्ही हा मसाला तळून घेतला की जिरे छान तळून येतील आणि तोपर्यंत तेलाचं जे तापमान आहे ते देखील कमी होईल. यामध्येच आता आपण मीठ, हळद, लाल तिखट आणि आमचूर पावडर घातली आहे. सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार यांचं प्रमाण कमी अधिक करू शकतात. या पद्धतीने मसाला तयार करून घेतला की मसाले जळणारही नाही आणि ते कच्चेही राहणार नाही. सुरुवातीलाच आपण यामध्ये जिरे टाकले होते. जिरे तडतडण्यासाठी तेलाचं तापमान जास्त होतं आणि जिरे तडतडल्यानंतर तेलाचं तापमान कमी झालं, त्यानंतर आपण त्यामध्ये मसाले तळून घेतलेले आहे. तेलामधले जे मसाले आहे ते प्लेन मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. या पद्धतीने सुरुवातीलाच आपण मुरमुऱ्यांमध्ये तेलात जे मसाले मिक्स केले आहे ते मिक्स करून घेतले की संपूर्ण जो मुरमुरे आहे त्याला हा मसाला लागतो.
आणि अगदी सहज हा मसाला आपल्याला चिवड्यामध्ये संपूर्ण मिक्स करता येतो. या पद्धतीने मिक्स केलं की चिवड्यामध्ये मसाल्यांची टेस्ट प्रत्येक मुरमुऱ्यांपर्यंत जाते. सुरुवातीलाच जर आपण तळून घेतलेलं साहित्य यामध्ये ॲड केलं आणि नंतर मसाला मिक्स केला तर तो व्यवस्थित होत नाही. कुठे मुरमुरे पांढरे राहतात, मसाला लागत नाही आणि जे तळलेलं साहित्य आहे त्याला जो तेलातला मसाला आहे तो जाऊन चिटकून जातो. म्हणून प्लेन मुरमुऱ्यांमध्ये चिवड्याचा जो मसाला आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतरच तळून घेतलेलं साहित्य त्यामध्ये ॲड करायचं आहे. तळून घेतलेलं साहित्य आपण चाळणीमध्ये काढून घेतलेलं होतं, ते हलकंसं थंडही झालं आहे आणि त्यातील जे जास्तीचं तेल आहे ते निथरून झालेलं आहे. या पद्धतीने हलक्या हाताने मुरमुरे, मसाला आणि तळून घेतलेलं साहित्य मिक्स करायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही येथे चेक करू शकता. जर मिठाचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही येथे मीठ टाकून चवीनुसार मीठ व्यवस्थित तयार करून घेऊ शकता. संपूर्ण चिवडा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. कुरकुरीत खमंग असा हा मुरमुऱ्यांचा चिवडा यंदाच्या दिवाळी सणात नक्की ट्राय करून बघा. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. अगदी झटपट, सोपा आणि साध्या पद्धतीचा हा मुरमुऱ्यांचा चिवडा नक्की ट्राय करा. तयार आहे आपला दिवाळी स्पेशल मुरमुऱ्यांचा चिवडा.